व्यापाऱ्यांबद्दल खोटे आणि बेछूट आरोप करणाऱ्या संजय राऊत यांनी महाराष्ट्राची लेखी माफी मागावी, अन्यथा विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना त्याची झळ सोसावी लागेल, असा स्पष्ट इशारा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिला. व्यापारी उद्योजक हे देशाच्या अर्थव्यवस्थेचे मुख्य घटक आहेत. कर रूपानं आणि रोजगार निर्मितीमधून सर्वाधिक योगदान देणाऱ्या व्यापारी वर्गाबद्दल बेजबाबदार विधान होणं योग्य नाही. तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी व्यापाऱ्यांचा बळी देऊ नका, अशी भूमिका ललित गांधी यांनी व्यक्त केली आहे. व्यापारी किंवा उद्योजक हा समाजातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे, पण उबाठा शिवसेना नेते संजय राऊत यांनी व्यापाऱ्यांबद्दल अत्यंत अवमानजनक आणि खोटे आरोप केले आहेत. महाराष्ट्रातील व्यापारी वर्ग राऊत यांची खोटी विधानं कधीही सहन करणार नाही, अशी भूमिका चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रातील एक कोटीपेक्षा अधिक व्यापारी आणि उद्योजकांच्या वतीनं संजय राऊत यांच्या वक्तव्याविरोधात तीव्र निषेध करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच संजय राऊत यांनी जाहीर माफी मागितली नाही तर या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना धडा शिकू, अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. संजय राऊत यांच्या विधानाचे संपूर्ण देशभरात तीव्र पडसाद उमटत असून याविषयी तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे.
आंतरराष्ट्रीय वाचाळवीर संजय राऊत यांनी नुकतंच व्यापाऱ्यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधान केलेलं ऐकलं. जे व्यापारी या देशाच्या आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेत सर्वात मोठं योगदान देतात, कररूपानेच नाही तर रोजगार देण्याच्या निमित्तानं असेल, अशा व्यापाऱ्यांना तुम्ही खोटं बोलता म्हणता, फसवणारे म्हणता, भेसळ करणारे म्हणता. तुम्हाला कोणी अधिकार दिला आम्हाला सर्टिफिकेट द्यायचा? आम्ही काय ते आम्ही बघून घ्यायला समर्थ आहे. प्रत्येक घटकामध्ये एक दोन टक्के लोक चुकीचे असतात, एक दोन टक्के व्यापारी काही कधी चुकीचं काम केलं असेल म्हणून तुम्ही सरसकट सगळ्या व्यापाऱ्यांना खोटं बोलणारे, फसवणारे, भेसळ करणारे म्हणणार. तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण आधी करा, व्यापाऱ्यांच्याबद्दल माप काढायला जाऊ नका. या राज्यातल्या एक कोटी व्यापाऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी जबाबदारीने सांगतोय, खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या विधानाची ताबडतोब माफी मागावी, नाहीतर व्यापारी त्यांच्या विधानाचा खरपूस समाचार घ्यायला समर्थ आहेत. आम्ही या येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला तुमच्या विधानाचं चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.